नमस्कार, रेखाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण सर्वांनाच आवडणारा मुंबई फेमस वडापाव ही रेसिपी बघणार आहोत. हा वडा बनवण्यासाठीचा मसाला बनवून घेऊ. प्रथम भाजीसाठी मसाला बनवूया. मिक्सरच्या भांड्यात 10 ते 15 लसूण पाकळ्या, 2 इंच आलं, 6 ते 7 हिरव्या मिरच्या हे जाडसर वाटून घेऊ. छान जाडसर वाटून झाले आहे. आता हिरवी चटणी बनवू. 3 ते 4 हिरव्या मिरचीचे तुकडे, लसणाच्या पाकळ्या 5 ते 7, पुदिन्याची पाने, आलं 1 इंच, भरपूर कोथिंबीर. मिरचीचे प्रमाण आपापल्या आवडीनुसार कमी जास्त करावे. जिरे अर्धा टीस्पून, लिंबू रस 1 टीस्पून, चवीकरता मीठ, थोडंसं पाणी. हे बारीक वाटून घेऊ. आपली हिरवी चटणी तयार आहे. अर्धा किलो बटाटे उकडून घेतले आहेत, मॅश करून घेऊ.
माझा रेखाज रेसिपी हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केला की तो तुम्हाला लगेचच पाहायला मिळेल.
आता बॅटर बनवूया. 2 कप बेसन, 2 टीस्पून तांदळाचे पीठ, ओवा पाव टीस्पून, अगदी चिमूटभर हळद, चवीकरता मीठ. हे मिक्स करून घेऊ. थोडे थोडे पाणी घालून बॅटर बनवूया. ही अशी कन्सिस्टन्सी हवी. आता भाजी बनवूया. कढईत थोडंसं तेल घालू. मोहरी पाव टीस्पून तडतडली आहे.
मिरचीचे वाटण,
कढीपत्ता, हिंग पाव टीस्पून,
हळद पाव टीस्पून,
थोडी कोथिंबीर परतून घेऊ. ठेच्यापुरतेच मीठ, मॅश केलेला बटाटा हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. चवीकरता मीठ, धने जिरे पूड 1 टीस्पून. छान मिक्स झाले आहे. गॅस बंद करूया. बाउलमध्ये काढून घेऊ. यात कोथिंबीर घालूया. आपली वड्यासाठीची भाजी तयार आहे. आता याचे गोळे बनवू. असे लिंबाच्या आकाराचे गोळे बनवायचे आहेत. गोळे बनवून तयार आहेत. बॅटरमध्ये चिमूटभर खायचा सोडा, ॲक्टिवेट होण्यासाठी 1 चमचाभर पाणी, हे मिक्स करूया. कढईत तेल गरम करायला ठेवले आहे. तेल गरम झाले आहे. तयार गोळा पिठात बुडवून घेऊ. चमच्याच्या सहाय्याने अलगद सोडूया. सर्व बाजूनी छान तळून झाला आहे. काढून घेऊ.
बाकीचे वडे अशाच पद्धतीने तळायचे आहेत.
आता लाल चटणीसाठी पिठाचे छोटे छोटे भजी सोडूया. छान तळून झाले आहेत, काढून घेऊ. आता लाल चटणी बनवायची आहे. मिक्सरच्या भांड्यात तळून घेतलेले छोटे भजी. जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पाव कप सुके किसलेले खोबरे, 10 ते 15 बिना सोललेल्या लसूण पाकळ्या, 1 टेबल स्पून काश्मीरी लाल तिखट, चवीकरता मीठ. हे वाटून घेऊ.
उभ्या मध्ये कट केलेल्या हिरव्या मिरच्या तळून घेऊ.
यावर थोडे मीठ घालूया. आता वडापावची डिश बनवूया. पाव मधून कट करू. खूप टेस्टी लागतो हा वडा, नक्की ट्राय करा. एका बाजूला आपण बनवलेली हिरवी चटणी, दुसऱ्या बाजूला छोट्या भजीपासून बनवलेली लाल सुकी चटणी, मध्ये वडा ठेवायचा. परत भेटू अशा छानशा रेसिपी सोबत. धन्यवाद.